सातारा देवळाई महानगरपालिकेमध्ये समावेश करता येणार नसल्याचं न्यायालयाने स्पष्ट केल्यानंतर आता निवडणूक आयोगानेही येथील मतदार यादी पुनर्रचनेच्या कामाला स्थगिती दिली आहे. सातारा देवळाई नगरपालिकेच्या बरखास्तीची अधिसूचना न काढताच हा भाग महापालिकेत समाविष्ट करण्यात येत नसल्याचं उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं. त्यातच आता निवडणूक आयोगानेही येथील मतदार यादी पुनर्रचनेच्या कामास स्थगिती दिली आहे. निवडणूक आयोगाने या संदर्भातील आदेश गुरुवारी जारी केला. सातारा देवळाई महापालिकेत समाविष्ट करण्याची अधिसूचना राज्य शासनातर्फे काढण्यात आली होती. या अधिसूचनेत सातारा देवळाई रहिवाशांना मुंबई उच्च न्यायालयाच्या aurangabad खंडपीठात आव्हान दिलं होतं. या याचिकेवरील सुनावणीवेळी खंडपीठानं सातारा देवळाई नगरपालिका बरखास्त केल्याची अधिसूचना राज्य शासन काढत नाही तोपर्यंत सातारा देवळाई येथे नगरपालिकाच अस्तित्वात असल्याचा निर्णय दिला होता. या निर्णयाचा आधार घेत राज्य निवडणूक आयोगानं येथील मतदार यादी पुनर्रचनेच्या कामास स्थगिती दिल्याचं जाहीर केलंय. निवडणूक आयोगानं याविषयी गुरुवारी आदेश जाहीर केले. या आदेशामुळे पुन्हा एकदा सातारा देवळाईतून नगरसेवक होण्याची स्वप्ने भंगली आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता A I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.